गवई कुटुंब आणि प्रकाश आंबेडकर हे एकमेकांचे राजकीय विरोधक. विचारसरणी आंबेडकरी असली तरी कट्टर राजकीय विरोध ते एकमेकांना करताना दिसतात. न्यायमूर्ती भूषण गवई हे सरन्यायाधीश झाल्यानंतरही दोघांमध्ये राजकीय वैर अधूनमधून पाहायला मिळालं. तसे वक्तव्य देखील दोन्हीकडून केले गेले. मात्र दिल्लीत भूषण गवईंबाबत घडलेल्या एका घटनेमुळे प्रकाश आंबेडकरांनी थेट गवईंची बाजू घेत जे घडलं ते कसं धोकादायक आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. प्रकाश आंबेडकरांनी फेसबुकवर पोस्ट लिहित म्हटलं की जातीवर आधारित अत्याचार हे एकेकाळी फक्त गावांमधील क्रूर वास्तव म्हणून पाहिले जात होते, जिथे जातीव्यवस्था उघडपणे आणि हिंसकपणे लागू केली जाते. शहरांमध्ये जातीभेद एक मूक मुखवटा घालून असतो. कार्यालय, रुग्णालय आणि सरकारी कार्यालयांच्या भिंतींमध्ये लपलेला असतो. पण आता तसं राहिलेलं नाही. सरन्यायाधीश गवई यांच्यावरील अलीकडच्या हल्ल्यामुळे जातीय द्वेष आता चार भिंतींमधून बाहेर पडला आहे याची स्पष्ट साक्ष आहे. जर देशातील सर्वोच्च संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तीलाही जातीच्या आधारावर लक्ष्य केलं जाऊ शकतं, तर दलित I A S अधिकारी, डॉक्टर आणि सरकारी अधिकाऱ्यांचं काय? पुढची बारी I A S अधिकारी, डॉक्टर आणि सरकारी अधिकाऱ्यांची असू शकते. ही फक्त एक घटना नाही, हा एक इशारा आहे, असं प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. भूषण गवईंवर झालेल्या हल्ल्याचा इतरांवर कसा परिणाम होऊ शकतो याचा इशाराच त्यांनी या पोस्टमधून दिला आहे. जातीय द्वेष हा उच्च पदस्थांमध्येही कशा प्रकारे पसरतोय हेच ते त्या पोस्टमध्ये सांगतात. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सोमवारी सहा तारखेला बूट फेकण्याचा प्रयत्न सुप्रीम कोर्टात झाल्यानं खळबळ उडाली होती. हल्ल्यानंतर भूषण गवई यांनी दाखवलेल्या संयमाचं कौतुक झालं. तुम्ही विचलित होऊ नका, मीही अशा घटनांमुळे विचलित होत नाही, युक्तिवाद सुरू ठेवू, असं गवई या घटनेनंतर म्हणाले होते. मात्र सरन्यायाधीशांवर झालेल्या या हल्ल्याच्या प्रयत्नामुळे देशभरातून संताप व्यक्त केला. पंतप्रधान मोदींनीही गवई यांची फोन करून चौकशी केली, त्याबद्दल पोस्ट देखील लिहिली. विरोधक, सत्ताधारी अगदी सगळीकडून या घटनेचे तीव्र पडसाद उमटले असताना वकिलाला मात्र त्या कृत्याचा काडी मात्र पश्चाताप नाहीये हे दिसून येत आहे. यामुळे अधिकच संताप व्यक्त केला जातोय. सनातन धर्माविषयी कोणतंही प्रकरण जेव्हा येतं तेव्हा जी ऑर्डर सुप्रीम कोर्ट पास करतं त्यामुळे मी दुःखी आहे. याचिकाकर्त्यांना तुम्ही दिलासा द्यायचा नसेल तर त्यांच्यावर विनोद करायचाही तुम्हाला अधिकार नाही. देवासमोर जाऊन ध्यान करा असं तुम्ही म्हणू शकत नाही. मी स्वतः हिंसेविरुद्ध आहे, तरीही मला हे पाऊल उचलावं लागलं. तुम्ही देखील विचार करा, केलेल्या कृत्याबद्दल मला कसलाही पश्चाताप नाही, असं हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या वकिलांनी म्हटलंय. त्यामुळे याकडे अधिक लक्ष वेधत प्रकाश आंबेडकरांनी ही पोस्ट लिहिली आहे आणि थेट याचे पुढे कसे परिणाम होऊ शकतात त्याचा एक संभाव्य इशाराच दिलाय असं म्हणता येईल. एकूणच ह्या घटनेनंतर वकिलाने पश्चाताप व्यक्त न करणं आणि शिवाय सनातन सनातन करत आपली बाजू मांडणं यामुळे या प्रकरणाची अधिक चर्चा होत आहे आणि त्याला जातीय रंगसुद्धा दिला जातोय. एकूणच प्रकाश आंबेडकरांची पोस्ट, सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेला हल्ला आणि त्या वकिलाची भूमिका याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.